संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
तालुका प्रमुखांनी या ठिकाणी थोडक्यात कुंडली मांडली. ढालके साहेबांनी 20 वर्ष अनुभव घेतला आणि खऱ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी बिनकामाच्या आळशी माणसाचा अनुभव घेतलेला आहे. आज आपण बघितलं असेल की देशात आणि राज्यात हे युतीचं सरकार आहे. बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार, माय माय माऊलीवर होणारे अत्याचार, ED, CBI, income tax यांच्या विरोधात असलेल्या धाडी याला जनता आता कंटाळलेली आहे. गद्दारीला जनता कंटाळलेली आहे, पक्ष फोडाफोडीला जनता कंटाळलेली आहे. आणि म्हणून आपण बघितलं असेल की देशात अबकी बार 400 पार असा नारा लागला होता. असा 400 पार ओरडता ओरडता कुठेतरी हे डुबकी नाही या कुठेतरी वाचली. आणि या महाराष्ट्रात 48 पैकी 31 खासदार आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्रजी पवार, राहुलजी गांधी आणि मित्र पक्षाच्या सह महाविकास आघाडीने ही निवडणूक मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी जिंकली. काही सीट थोड्या फरकाने गेल्या, नाही तर आपला 35 पर्यंत आकडा त्या ठिकाणी गेला असता. आणि तीच परिस्थिती 4 महिने 6 महिने झाले की निवडणूक होऊन, परंतु ती परिस्थिती तिच्यामध्ये विविध योजना आणली का आमचं आता काहीतरी वाचल्या पाहिजे आणि म्हणून विविध योजना आणल्या. त्यामध्ये एक लाडकी बहीण योजना आणली. खरं म्हणजे आमच्या बहिणीला आनंद वाटला असेल, आम्हाला आनंद वाटतो की आमच्या बहिणीला कुठे 2 पैसे मिळतात, परंतु आमच्या बहिणीला माहीत नाही तेलाचे भाव वाढले, साखरेचे भाव वाढले, डालड्याचे भाव वाढले, तुपाचे भाव वाढले, अजून जीवनावश्यक वस्तूचे सर्वांचेच भाव वाढले. म्हणजे जे आपल्याला 3500 साहित्य सामान कुटुंबाला लागत होतं त्याचा रेट 1500 रुपये झाला. आमच्या बहिणीची फसवणूक अशी केली की आमच्या बहिणीच्या पर्स मधून हळूच 1500 रुपये यांनी काढले आणि तिच्या हातावर टाकले. आमच्या भोळ्या भाबड्या बहिणी त्या खुश झाल्या, परंतु त्यांना माहीत नाही की आपलेच पैसे आता आपल्या खिशात टाकलेले आहेत. आणि म्हणून लबाडाचं सरकार हे तुम्हाला आम्हाला या निवडणुकीत या ठिकाणी घालवायचं आहे. आज या ठिकाणी आपण बघितलं असेल की या मतदारसंघात 20 वर्ष ज्या माणसाने या ठिकाणी सत्ता भोगली, या 20 वर्षात, आणि मला तुम्ही 5च वर्ष दिली विरोधी पक्षाचा आमदार म्हणून, या 5 वर्षात आणि 20 वर्षात तुम्ही या ठिकाणी मला लेखाजोखा समोर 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 करून द्या. काही समाज मंदिर, समाज हॉल, गटारी, पेवर ब्लॉक हे आमदारांची कामं नसतात. या कामं विविध हेडमधून ग्रामपंचायत सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ते सर्वसामान्य कार्यकर्ता तो त्या ठिकाणी मंजूर करून आणू शकतो. आमदाराचं काम काय? विधिमंडळ सदस्य म्हणजे जे राज्याचं सर्वोच्च सभागृह आहे, की ज्या ठिकाणी कायदा बनते त्या ठिकाणचं ते सभागृहात आपण एखाद्या समाजासाठी काहीतरी आपण कायदा केला पाहिजे, एखाद्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी वेगळी घटना कायदा केला पाहिजे, असे महत्वाचे विषय त्या ठिकाणी घ्यायचे असतात. परंतु या महाशयाने 20 वर्षात सभागृहात एक ब अक्षर सुद्धा त्या ठिकाणी काढलेलं नाही. मला तुम्ही 5 वर्ष जेव्हा संधी दिली तेव्हा या तालुक्यात पाणी टंचाईचा प्रश्न मी विधानसभेत मांडला, भांडलो अनेक अधिवेशनात, आणि ते बावलीसारखी योजना आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतली, तिथे 70% काम सुरू आहे. परवा या ठिकाणी एक मात्र किन्हवली रॅली होती त्यांची, घड्याळ चोरांची, मलिता गँगची, गद्दारांची रॅली होती इथं. आणि त्या रॅलीमध्ये पत्रकांची बाईट मी बघितली की बाहुली योजना ही हिच्यात पाणी येणार नाही, धरणात पाणी नसतं. जेव्हा एखादी योजना करायची असते तेव्हा तिचं पहिलं पाण्याचं आरक्षण घ्यायचं असतं. आणि म्हणून दानके साहेब पहिल्यांदा आपल्या शहापूरला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी आरक्षण या ठिकाणी आपल्याला मिळालं. हे पाणी आरक्षण मिळाल्यानंतर ही योजना यशस्वी होईल. आणि म्हणून या बहादरांनी तिकडच्या लोकांना जाऊन चढवलं आणि कोर्टात जायला लागलं. 2 वर्ष ती योजना रखडली आणि पुन्हा आम्ही त्या ठिकाणी कोर्टात भांडलो आणि त्या बदल्यात अर्धा TMC पाणी आमच्या शहापूर तालुक्याला बाहुलीतून येतंय, तर त्या बदल्यात ते पाणी तिकडचं मराठवाड्याला बंद करून त्या बदल्यात अप्पर वैतरणीचं पाणी 1 TMC पाणी मराठवाड्याला देण्याचा आम्ही त्या ठिकाणी आम्ही GR काढून घेतला आणि त्या योजनेला आपल्याला या ठिकाणी मंजुरी मिळाली. त्यामुळे या खोट्या कोणतरी निवडणुका आल्या की आश्वासन या ठिकाणी काहीतरी खोटं बोलता द्यायच्या आणि नंतर त्याच्या बदल्यात काय झालं, भावलीच्या बदल्यात बादशाच्या कॅनलमधून 2 पाईप टाकायचे, 2. म्हणजे एवढे दिवस 20 वर्ष काय केलं होतं, पाईपातून काय होत होतं, आता पाईप हटवले का? आणि म्हणून कोणत्याही विकासाचं काम केलेलं नाही. आता तुम्ही इथून तर शहापूरपर्यंत, इथून तर सरळगावपर्यंत जे रस्ता बनवलाय या माझ्याच कार्यकाळात या ठिकाणी झालाय. अशा प्रकारचा एकही रस्ता दौलत कार्यकाळात दाखवा, हा रस्ता त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आज या ठिकाणी शासकीय इमारत व्हावी ही प्रामुख्याने धडपड या ठिकाणी आमची होती. तिकडे कतोर साहेबांनी ती इमारत तिकडे बनवली. दानके साहेब जुलै 2009ला तिकडे गोपीनाथ पवार साहेब आमदार होते, इकडं बरोबर साहेब आमदार होते आणि नंतर ऑक्टोबरमध्ये निवडणूक लागली, त्यावेळेस दोन्ही ठिकाणच्या जुलैच्या बजेटला दोन प्रशासकीय इमारती मंजूर झाल्या, मुरबाड आणि दुसरी शहापूर. परंतु तिथले आमदार बदलले आणि इथले आमदार बदलले. तिथल्या आमदारांना विकासाचा गती माहीत आहे, त्यांनी तात्काळ त्याचा पाठपुरावा करून मंजूर आलेली इमारत त्या ठिकाणी MIDC जागेत पूर्ण केली. पण इथल्या आमदारांनी 5 वर्षात कोणत्याही प्रकारचा त्या इमारतीचा पाठपुरावा केला नाही. 3 वर्ष तिच्यावर बजेट प्रोव्हिजन झाल्यानंतर ते काम रद्द झालं आणि पुन्हा आमदार झाल्यानंतर त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू केला आणि ती जागा मिळवली. परंतु त्या 5 वर्षात त्यालाही कुठे चालना दिली नाही. क्रीडा तालुक्याच्या मुलांसाठी क्रीडा संकुल असा भूमिका त्या ठिकाणी आमची तुमची आमची होती, त्याला जागा मिळवली. 5 वर्षात कुठलाही पाठपुरावा नाही. घनकचरा प्रकल्प, या विविध MIDC, या विविध प्रकल्प आपण 5 वर्षात आपण मंजूर करून घेतले, परंतु आयत्या कुठे लोकोट्या मारण्याचं काम सुद्धा या महाशयाला जमलेलं नाही. आणि म्हणून आपण बघितलं असेल की शिवसेना पक्षाची फोडाफोड केली, राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, परंतु आमच्या पवार साहेबांच्या मनातला आमचा कार्यकर्ता हा आणि उद्धव साहेबांच्या मनातला शिवसैनिक यांना चोरता आलं नाही. आणि म्हणून आज निष्ठेने शिवसैनिक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या तालुक्यात मजबूतीने या ठिकाणी उभे आहेत. आणि म्हणून खरं तर प्रत्येक पक्षाला वाटतं की आमच्या पक्षाला ही जागा मिळावी. महाविकास आघाडीच्या 3 पक्षाचं या ठिकाणी सरकार आहे. तालुका प्रमुख कुलदीपजी धानके साहेबांनी सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्याची ही जागा मागत होते. शेवटी नाराजी असं आम्हाला जागा मिळायला पाहिजे, परंतु जो खरा मातोश्रीचा शिवसैनिक असतो, जो बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक असतो, तो मातोश्रीचा आदेश पाळतो आणि तोच आदेश पाळून आज सर्व मंडळी आज महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचारार्थ या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित झाले, त्याबद्दल तुमच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आपण 20 तारखेपर्यंत असंच ताकदीने या ठिकाणी काम करूया आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर आदरणीय उद्धव साहेबांना सन्मानाने त्या खुर्चीत बसण्यासाठी या मतदारसंघातून पांडुरंग बरोराचं बोट वरती करण्यासाठी तुमच्या सर्वांची मला या ठिकाणी साथ आहे. ती साथ तुम्ही मला या ठिकाणी द्याल एवढीच अपेक्षा करतो, एवढीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.